तर छत्रपती shivajimaharaj आणि छत्रपती sambhajimaharaj यांच्याबाबत आक्षेपार्ह विधान करणाऱ्या प्रशांत कोरटकरांना अखेर उपरती झाली आहे. shivajimaharajांना अभिवादन करत असताना आपल्या भावना त्यांनी व्यक्त केल्या. दरम्यान प्रशांत कोरटकर आज नागपूर सायबर पोलिसांना मोबाईल, सिम कार्ड आणि आवाजाचं सॅम्पल देणार आहेत. तसंच पुढील चौकशीसाठी पोलिसांना सहकार्य करणार असल्याचं सुद्धा कोरटकरांनी स्पष्ट केलंय. पण नागपूर सायबर पोलीस प्रशांत कोरटकरांकडून मोबाईल आणि सिम स्वीकारणार नाहीत असं कळतंय. नागपूर सायबर पोलिसात गुन्हा दाखल झाला नाही, त्यामुळे मोबाईल आणि सिम घेतला जाणार नाही असं समजतंय.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती shivajimaharaj, धर्मवीर sambhajimaharaj यामुळे महाराष्ट्राला जगभरात ओळखलं जातं. अशा छत्रपती शिवरायांच्या कथा ऐकून, त्यांचं शौर्य ऐकून आम्ही लहानाचे मोठे झालो आणि आजही त्यांच्या कहाण्या, त्यांच्या कथा अजूनही प्रत्येकाला प्रेरणास्थायी असतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीत रायगडाला अनेक वेळा भेट देण्याचा योग आला, त्यांच्यासमोर नतमस्तक होण्याचा योग आला. अशा शिवछत्रपतींना मी मानाचा मुजरा करतो. जय शिवराय, जय जिजाऊ, जय महाराष्ट्र.
दरम्यान प्रशांत कोरटकर यांच्यावर आमदार rohitpawar आणि अमरावतीचे काँग्रेसचे खासदार बळवंत वानखडेंनी सुद्धा टीका केली आहे. बघूया.
नागपूरचे जे हिरो, जे छत्रपती संभाजीराजे, छत्रपती shivajimaharaj यांच्याबद्दल बोलतात, मध्य प्रदेशमध्ये जाऊन आता लपलेत. मध्य प्रदेशमध्ये भाजपचं सरकार आहे आणि त्यांना त्यावेळेस एक सावंत साहेबांनाच तिथं जे इतिहासाचे तज्ज्ञ आहेत त्यांना तुम्ही सिक्युरिटी देण्यापेक्षा त्या तुमच्या कार्यकर्त्याला तुम्ही सिक्युरिटी देता. त्याच्याकडे ईडी आणि सीबीआयली समृद्धी ग्रुप जो आहे त्या मालकाच्या गाड्या जप्त ज्या केल्या होत्या त्या गाड्या तो तुमचा कार्यकर्ता भाजपचा वापरत होता आणि तेली अपशब्द संभाजीराजेंच्या बद्दल आणि शिवाजी महाराजांच्या बद्दल बोलून तो सुद्धा आजपर्यंत शांत आहे. त्याला तुम्ही सिक्युरिटी दिली, सुरुवातीला सिक्युरिटी दिली आणि आता तुम्ही म्हणता तो गायब झाला.
प्रशांत कोरटकर सारख्या अनेक प्रवृत्ती, मनुवादी प्रवृत्ती या राज्यात आहेत आणि केंद्रात असेल किंवा राज्यात असेल, अशा प्रमा अशा प्रकारच्या आमच्या बहुजनांची जी काही आदर्श आहेत त्या आदर्श पुरुषांच्या त्याचं चरित्र हनन असेल किंवा त्यांच्यावर गलिच्छ आरोप असतील ते सातत्यानं होत आहेत. आणि याला कारण एकच की त्यांना जे संरक्षण मिळत आहे, सरकारी पैशातून संरक्षण आज मिळत आहे, म्हणून ही जी काही पिलावळ आहे संघाची ही सातत्यानं आमच्या महापुरुषांचा अपमान करत आहे.